मुख्यमंत्र्यांनी ठरवलं तर छगन भुजबळ हे तिसरे उपमुख्यमंत्री होतील. नाशिकच्या पालकमंत्री पदावरून मंत्री गिरीश महाजनांनी या शब्दात खोचक टोला लगावलाय. भुजबळांच्या मंत्रिमंडळातील समावेशानंतर नाशिकच्या पालकमंत्री पदाचा वाद आता आणखी वाढलेला आहे. नाशिकचे वाली आणि पालकमंत्री तुम्हीच, भुजबळ समर्थकांनी ही बॅनरबाजी सुद्धा केलेली आहे.
एकनाथ शिंदेचा पक्ष हा अमित शहाचा पक्ष आहे किंवा अजित पवारचा पक्ष जो आहे, अजित पवारांचा, तो सुद्धा अमित शहांचा पक्ष आहे. म्हणून त्यांनी जे सांगितलं भुजबळांनी की मला मंत्री करण्यामध्ये अमित शहा आणि नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांचं योगदान आहे, त्यांनी अजित पवारांचं नाव घेतलंय का? म्हणजे तेही मान्य करतात की त्यांचा पक्ष अमित शहांचा पक्ष आहे. तर ते, ते त्यांच्या अंतर्गत जे काय आहे ते त्यांचा विषय आहे.
सी एम साहेबांनी ठरवलं तर ते काही होऊ शकतात, ते अजून उपमुख्यमंत्री सुद्धा होऊ शकतात. तिसरे मुख्यमंत्र्याच्या हातात आहे ते सगळं, कोणाला पालकमंत्री करायचं, कोणाला उपमुख्यमंत्री करायचं, कोणाला मंत्री करायचं, असं कोणी काही म्हटलेलं नाही आहे. उगाच आपण तुम्ही पत्रकार, तुम्ही तुम्ही असं तेल टाकू नका.
त्यांच्या नावाची चर्चा आहे बघ त्यांना पालकमंत्री.
चांगलं आहे, स्वागत आहे, काय चुकीचं आहे? ते जर म्हणत असतील की बुवा मी होणार आहे, त्यांनी दावा करू शकतात आणि मुख्यमंत्र्यांनी ठरवलं तर ते करू शकतात त्यांना.